कुणी बांधलं आज अजूनपर्यंत काही इतिहास नाही त्याला. संभाजीनगर ते हैदराबाद पूर्ण निजाम एरिया होता त्यावेळेस. मंदिरची तोडफोड चालू, मूर्तीची तोडफोड चालू. पूर्वीच्या आपल्या लोकांनी आपलं मंदिर आणि मूर्ती सुरक्षित राहावी पूर्ण मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलेलं होतं मंदिर. 200 वर्षापूर्वी उत्खनन झालेलं आहे याचं शिखर आपण नंतर बांधलं. 200 वर्षापूर्वी बापूदास नावाचे शास्त्री कर्नाटकमधून कुंतलगिरीला पायी चालले होते. त्यावेळेस इथं टेकडी होती. टेकडीवर संध्याकाळी त्यांचा मुक्काम झाला. मुक्काम झाल्यावर संध्याकाळी सामायिकाला बसल्यावर त्यांना साक्षात्कार झाला, दृष्टांत झाला की इथं आपलं मंदिर असावं. तेवढ्यावर विश्वास ठेवून दुसऱ्या सकाळी गावात गेले. त्यावेळेस थोडा बहुत समाज होता आपला. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यावेळेसचे लोक सांगत होते की आमचे वाडवडील सांगत होते की 100 वर्षापूर्वी ते जैन मंदिर होतं म्हणून. तेवढ्यावर विश्वास ठेवून दुसऱ्या संध्याकाळी परत इथं आले. जर काही इथं आपलं खरंच मंदिर असेल आणि माझ्या हातून जर काही कार्य पूर्ण होत असेल तर परत मला साक्षात्कार होईल, परत दृष्टांत होईल. दुसऱ्या दिवशी परत ध्यानाला बसले. दुसऱ्या दिवशी परत तीच कंडिशन. मग इथून सोलापूर जवळ, सोलापूरचं मोठं घराणं रावजी सखाराम जोशी, त्यावेळेस इथं काही आपला समाज होता. दोघाकडे गेले बाबा, दोन वेळा मी सावरगावला सामायिकाला बसलो, दोन्ही वेळा साक्षात्कार घडतो, दृष्टांत घडतो, तिथं आपलं मंदिर असावं. तुम्ही लोक जर काय मदत करत असाल ते काम होण्यासारखं. त्यांनी होकार दिल्यानंतर सोलापूरचा काही समाज, इथला काही स्थानिक समाज, त्यांच्या मदतीनं उत्खननाचं काम चालू केल्यावर हे हेमाडपंथी बांधकामाचं मंदिर सापडलं. खोदाई चालू केल्यावर पहिल्यांदा प्रवेशद्वार दिसायला आलं. प्रवेशद्वार दिसल्यानंतर जणू काय कोणी आता ओल्या हिरव्यागार शेणाने सारवलं, दिवा तेवत होतं, जस्ट आता पूजा करून गेल्यासारखं. समोरची मूळनायकाची मूर्ती आहे तीच आहे. थोडीशी आपण हलवाहलवी केली तर पाठीमागं मार्बल लावलं आहे, महामंडळ लावलं आहे, मूर्तीचा वजले पण झालेलं आहे. मूर्तीकडे जर तुम्ही आज व्यक्तीला आहे बारकाईने एकाग्र चित्ताने ध्यान लावून जर बघितलं, मूर्ती चेहऱ्यावर भाव बदलते. दुपारी 12 वाजेपर्यंत बाल्यावस्था, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तारुण्यावस्था आणि संध्याकाळी 6च्या पुढं वृद्धावस्था. हे इथलं अतिशय आहे. अशी मंदिर तुम्हाला तिकडे तुमचं तिकडेच बघायला मिळते. तुमचं कोल्हापूरचं महालक्ष्मीचं मंदिर असंच आहे, बेळगावचं कमल बस्ती, खेत्रापूर, कारकल, मुडबिद्रे जे बी तिकडे साऊथमध्ये. आपल्या इकडे अशी मंदिर बघायला मिळत नाही. इथं आचार्य शांतिसागर महाराजाच्या आर्ष परंपरेनुसार पंचामृत अभिषेक होतो 3 वेळा, सकाळी 8:30, 11:30 आणि दुपारी 4:30ला. जरी कोणी नसलं, 2 मॅनेजर आणि 2 पंडित, 4 टाकी असली तर रोजच्या रोज 3 वेळा अभिषेक झाला पाहिजे.